व्यवसायामध्ये कष्ट करावं लागते पण प्रत्येक आहे का नाही?
कष्ट केल्याशिवाय कोण देईन पैसे हो?
कष्टाशिवाय
फुकट आहे का सांगा की? लोकांचा माल घ्यायचा, पॅकिंग करायचा, करूनच जमत राव. स्वतः अपदा लागते सगळं बनवायला, तेव्हा जमतंय.
हम्म स्वतः तुम्ही सगळं तयार करताय म्हणजे.
स्वतःच या आपण लोकांचा माल कोणाचा काय घेतच नाही. घेत असेल तर कच्चा माल घेत आहोत आपण, त्याला आपण तयार करतो.
हम्म
म्हणजे डाळ आणली, हरभरे जरा भिजू घालायची, त्याची प्रोसेस करायची, तळायची, मसाला लावायचा, पॅकिंग करायचं, आपण काय नाही.
हा. हम्म मेहनत आहे त्याच्यामध्ये.
मी शेंगदाणा आणला तर कच्चा शेंगदाणाचा भिजू घालायचा, त्याला मीठ मिरची काय लावायची लावायची, तळायचा, भाजायचा, काय करायचं करायचा, त्याचं पॅकिंग करायचं. हरभरा आणला त्याचं हरभरा आणायचं, त्याचं फुटाणं करायचं, watane करायचं, काय करायचं करून त्याचं पॅकिंग करायचं. असे ते
हम्म काय काय लोक सुरुवातीला वेड्यात काढतात की बुवा काय काय करतोय, बारकाल्या पुढे पॅकिंग करतोय, बारकाल्या पुड्यांमध्ये काय होणार, काय कमाई होणार.
काय पण लोकांना काय माहिती ह्यात म्हणजे शून्यातनं जग निर्माण करायची ताकद आहे ह्या व्यवसायात. तो पण आहे. आज काळाची गरज आहे.
हम्म
चकना माणूस कुठल्या लागत नाही. हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे, बार आहे. अहो छोटे छोटे तुम्हाला सांगतो, गाव गाव बारके बारके छोटे छोटे हॉटेल आहेत सगळ्या ठिकाणी.
हम्म
कोणी देशी घेतली चकना तरी म्हणतंय पुढे असं आहे.
प्रत्येक ठिकाणी म्हणजे किराणा स्टोर्स मध्ये सुद्धा घेतात लोक.
किराणा स्टोअर मध्ये पण घेतात, शंभर टक्के घेतात किराणा स्टोअर मध्ये.
आता ह्याचे पाऊच बनवायचे एकदम पॅकिंग.
त्याचे पाऊच बनवायचे म्हणजे दोन महिने काहीच होत नाही.
हम्म
आता तुम्ही बघितलं तेल फ्रेश, आपलं सगळं फ्रेश मध्ये आपण बनवलेलं आहे सगळं, त्यामुळे याला महिना दोन महिने काहीच होत नाही.
हम्म
असं व्यवस्थित सगळं माल बनवले असतात. ही दहा किलो असली तर शंभर किलो शेंगदाणा लागतोय, शंभर किलो फुटाणा लागतोय.
तर तुम्ही किती दिवसापासून करताय हा व्यवसाय?
पाच सहा वर्ष झाले साहेब आपण करतोय व्यवसायाला.
मग सुरुवातीला किती म्हणजे आयटम ठेवले होते तुम्ही?
पहिल्या टाटला आपला तीन आयटमवरच चालू झाला. Khare Shengadane, Futane आणि watane.
तीन आयटमवर. हा,
आपला तीन वा पदार्थाचा आता प्रवास तीस ह्याच्यावर गेला, तीस ह्याच्यावर गेला,
तीस ह्याच्यावर. म्हणजे हळूहळू थोडा थोडा एक एक पदार्थ वाढवला.
वाढवत गेला.
एकट्याला कसं काय सगळं हँडल होतं मग?
एकटं नाही राव, आमची मंडळी आहे, आमची दोन पोरं आहे, ती सगळे करू लागते आम्हाला घरची माल.
हम्म
मी एकट्याच काम आहे करायचं, सगळ्यांनी साथ दिली तर होत असतो धंदा, एकट्याने साथ देऊन धंदा होत नसतो.
आता बऱ्याच जणांना वाटतं की बाबा आपण बी काहीतरी करावं व्यवसाय, पण त्यांच्या समोर असा प्रश्न असतो की मग त्या व्यवसायाची माहिती वगैरे कोण देईल? तर समजा एखाद्याला नवीन व्यवसाय चालू करायचा म्हणलं तर तुम्ही व्यव माहिती देऊ शकता का?
तसंच ती माहितीच झालं पाहिजे सगळ्याला.
कारण मसाला किती वापरायचा, कोणता वापरायचा, हे पण बरेच त्यामध्ये गोष्टी असतात ना.
मसाला मेन कुठला वापरायचा, किती वापरायचा, कितीला. मी जरी असं बचकन टाकत असलो तर तुम्हाला करेक्ट वजन देणार त्याचं.
हम्म हा.
एका किलोला किती वापरायचा, दहा किलोला किती वापरायचा.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो व्यवसायाच्या शोधामध्ये आपण आज सोलापूर जिल्ह्यामधील पोपळज या गावामध्ये आलेलो आहोत आणि ह्या छोट्याशा खेडेगावामध्ये आपल्या एका मित्राने जबरदस्त अशी स्वतःची कंपनी चालू केलेली. इथं पाठीमागं जे हे घर आहे मित्रांनो, ह्या घरामध्ये एक चांगल्या प्रकारचा एक स्वतःचा उद्योग चालू केलेला आहे आणि इथं साईडलाच एक शेड आहे आणि त्या शेडमध्ये एक मशीन लावलेली आणि त्या मशीन पासून अनेक प्रकारचे प्रोडक्ट हे तयार केले जातात. खेडेगावामध्ये असून सुद्धा या व्यक्तीने आपल्या व्यवसायामधून पंधरा लाखाचं कर्ज फेडलेलं आहे. मित्रांनो बघूयात की ते कशा प्रकारचा व्यवसाय करतात आणि त्यांचा कोणता व्यवसाय आहे. नमस्कार सर, Maharashtra तील सर्व प्रेक्षकांना आपला परिचय सांगा.
नमस्कार. माझं नाव विकास दशरथ सुरवसे, राहणार पोपळस, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. कडक चणा
आता मशीन मधून काढल्यानंतर हे तयार झाले असे.
हा तयार झाले असे. काय गरम वाफ बघा की.
गरम हम्म गरम लागतंय ना. मग हे डायरेक्टच पॅक करायचे आता,
आता डायरेक्ट पॅकेज आपण त्याला मीठ लावलं घेता, मीठच फक्त असते त्याला, दुसरा काय मसाला नसतो त्याला.
मीठच फक्त.
हा मी येतो दुसरा घेऊन.
दुसरी खेप आणली का?
तिसरी आणली आता ही.
तिसरी खेप आणली म्हणजे हे टोटल पन्नास किलो हे रोस्टेड हरभरे झाले.
हो का आता रोस्टेड हरभरे पन्नास किलो,
हे मिठाचं पाणी का?
मिठाचं पाणी.
आणि हे लोक भरपूर आवडीने खाते ते.
आवडीने म्हणजे काय, एकदम आवडीने. अहो पुणे मुंबईला लय चालतंय की, एक नंबर गावरान हरभरा ही खायला गोड आहे.
हम्म हम्म खरंय ना.
हा
आपल्यासारखी व्यवसायात मेहनत करणारा माणूस खरंच मी सर बघितला नाही आतापर्यंत. म्हणजे तुम्ही एक एवढी म्हणजे आता जवळजवळ रात्रीचे बारा साडेबारा वाजले तरी अजून तुमचं काम चालू आहे.
चालू आहे अजून, लय चालतंय, चार वाजेपर्यंत चालतंय.
हम्म म्हणजे मागणी एवढी की बाबा तुम्हाला हँडल होत नाही.
हा हँडल होत नाही, त्यात नाही माझे दरपडे लोकांनी कोणतरी व्यवसाय करावा म्हणून.
हा, जास्तीत जास्त लोकांनी केला अशा प्रकारचा त्यांना दोन पैसे मिळणार, करायला पाहिजे.
हा मिळणार. आपण तरी काही तुकाराम महाराज का आपल्याला दोन रुपये मिळणारच इथं, आपण तरी काय फुकट आपण कमी पैसे एकदम कमी आणतो दुसरी खेप.
हा खरं आहे ना, असं आहे ना. बर, ही चौथी खेप म्हणजे आता
आता चौथी
आता टोटल पन्नास किलो झाला म्हणजे तयार.
टोटल पन्नास किलो, चोवीस पाकिट येतात म्हणजे.
चोवीस पाकिटचे शंभर बंडल होणार आता, शंभर ते एकशे वीस.
हा शंभर ते एकशे वीस होणार.
शेंगदाण्याचं आपल्याला खारे शेंगदाणे करायचेत का?
Khare Shengadane करायचे आपल्याला. आहे का काम?
हम्म ना, मस्त आहे तुमचं, जोरात काम आहे. तुमच्यासारखं कामाचं जजमेंट आणि त्याचं माप आहे प्रत्येक गोष्टीचं, त्याला किती पाणी टाकावं, कसं काय, ह्याचं एकदम अशा प्रकारचा व्यवसाय करायचा आहे त्यांना तुम्ही सगळे माहिती देणार म्हणजे
मग बघा की ह्याचा कलर बघा, ह्याचा बघा, नाही तर आतल्या चार ठिकाणाचा बघा. सगळी माहिती देणार आपण त्यांना, का देणार नाही?
किती टाकायचं
सगळी माहि माहिती सगळी देणार त्यांना. माल बनवायचा असला तर माल बनवून करू द्या, आपल्यापासून माल घेतला तर माल घेऊन करू द्या. हा आपण त्यांना तेवीस टक्के मार्जिन देऊ, निव्वळ तेवीस टक्के.
असं आहे का?
हा त्यात मग त्यांचं एस टीचं भाडं लागेल, काय लागेल त्यांच्या भागात येईपर्यंत.
हम्म हम्म
बाकीचा माल बिल सगळं आपण
शेंगदाणे असतील, मसाला शेंगदाणे, चणा डाळ,
चना डाळ या, बेसन पापडी या, सोया स्टिक कोण पाहिजे, तडका कोण, चिलीमिली म्हणतात ती, मका चिवडा आहे, लसूण शेव आहे, भरपूर आहे तुझं.
एकूण म्हणजे बत्तीस प्रकारचे आयटम आहेत.
हा बत्तीस पस्तीस पस्तीस आहे.
व्यवसाय कसं काय करायचं, आपल्याला लोक काय म्हणतील, असं बरेच जण विचार करतात.
विचार करत बसला तर विचारच करत बसणार ती माणूस.
खरं आहे ना.
काम केलं पाहिजे असं कनक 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 काय करायचं. व्यवसाय छोट्यातूनच मोठा होतो.
पुन्हा पुढे चालू ना.
प्रशिक्षण बी देऊ आणि कोणाला शिकायचं असेल तर आपल्याला शिकवू बी आपण सगळंच ओके मध्ये.
हा
त्याचा काम त्याला करायची इच्छा असते ना, त्याची लाईफच करून देऊ आपण.
हम्म सुरुवातीला सर आपण भांडवल कसं काय व्यवसायामध्ये कुठून उभारलं भांडवल कसं?
ती आपल्या गावात एक जण माणूस होता, आम्ही असंच बसलो होतो.
हा
म्हणलं आता काय करू लागा, माझं असं झालंय.
हा
नितीन शिंदे म्हणून आपला मित्र आहे, त्याने आपल्याला बचत गटात एक रुपये टक्क्याने एक लाख रुपये काढून दिले.
हा
त्याच्या एक रुपये टक्के त्याच्यावर आपण मशीन घेतली, त्याच्यावर आपण चालू केली.
एक रुपये टक्क्याने. मग पहिल्यांदा डायरेक्ट मशीन घेतली का आपलं?
मशीनच आणली आधी आणि सगळ्याला सांगितलं नोटा छापायची मशीन आणली पण मी हो गावात.
आधी मशीन आणली. हा हा नोटा छापायची मशीन आणली.
हो
मग काय म्हणले लोक?
कसली मशीन आहे काय माहिती, काय मशीन आणली होती आपण.
साईडला आहे ते लोक म्हणले असते नोटा छापायची कस कोणती मशीन आहे, लोक हैराण झाले असते सुरुवातीला.
हा कोणची मशीन आहे, हैराण होणारच की लोक.
या मशीन पासून म्हणजे कोणते कोणते प्रोडक्ट तयार होते?
ह्याच्यात सगळे रोस्टर पदार्थ होते. तुम्हाला खारा शेंगदाणा असू द्या, फुटाणा असू द्या, तुम्हाला सांगतो पिवळा वाटाणा असू द्या, नाहीतर परत तुमचा काय तुम्ही जी बा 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 तळताय का ना त्याला ह्यात मध्ये रोस्ट होऊन निघणार कुठले अजिबात नाही.
हा हा म्हणजे ह्या मशीनला तेलाची गरज नाही लागत
फ्रेंच आयटम सगळं होणार. हे पश्चिम बंगालवरनं मशीन घेतली आपण, कर्माकार कर्माकार इंजिनिअरिंग वर्कशॉप.
पश्चिम बंगालवरून.
आता ती बी माणूस आपल्या लकीने आलेला आहे, तुम्हाला त्या मशीन बद्दल काय काय माहिती काय ते सांगते ना तुम्हाला.
हा हा ही सगळं फिटिंग वगैरे त्यांनीच करून दिली म्हणजे.
हम्म नाही आपण फिटिंग केलंय, ती फिटिंग केलेलं होतं आपण, पण ती काहीतरी चुकलं वाकलं बघण्यासाठी ते आलेत. आता ते दुसरी मशीन बसवायला आले, ते मी बोलून घेतलं त्यांना इकडे.
हा सगळं रोस्टेड पदार्थ होतात.
काय तुम्ही फ्रेंड्स आयटम सगळं बॉबी असू द्या तुमची, काय तुम्ही चाऊमिन असू द्या, मुरमुरा असू द्या, शेंगदाणा फुटाणा चिचुक्याचं बी असू द्या, काय तुम्ही पाहिजे ती भाजू शकता.
हा पावजयंती.
काय काय तुम्ही करणार, काम करणार थकन पण मशीन थकणार नाही, असं काम आहे.
हम्म
इतकं मशीन मध्ये प्रोडक्ट होते, सगळं ऑटोमॅटिक आहे. जास्त म्हणजे त्रास नाही जीवाला. काढायचं आहे नाही तर माल सगळा सारखा निघायचं कारण हीच आहे, नाही तर माल सगळा सेम निघत नाही.
हा हम्म
निमा काढच तो निमा करपणार, निमा लाल होणार, असं होणार.
आता रोज जो तुम्ही रोज माल तयार करता तो रोज सेल होतो का तेवढा?
हा होतो ना सेल, रोज सेल होतो तेवढा नाही राहत नव्याण्णव टक्के तर असंच नाही.
शिल्लक राहत नाही माल काही म्हणजे. आणि ही भट्टी तुम्ही स्वतः बनवली म्हणजे
हा स्वतः बनले आपण, जुगाड केले आपण ते सगळं. इटाच आहे त्याला सगळ्या.
हे भट्टी. हा
इकडल्या साईडने माती लावली, आतल्या साईडने इटा आहे त्या.
हम्म
म्हणजे इटने जर हिट पकडली तर आता लाकडं टाकायची लय गरज पडत नाही. एकदा पेटत आणि घातलं तर मग पुन्हा कवर बी भट्टी चलतीय, कवा तर एखाद्या एखाद्या लाकूड टाकावं लागतंय त्याला.
हम्म इटामुळे हिट मेंटेन होत असेल.
हिट हा ती वेगळी इट आहे, ती हिट धरणारी.
मग तुम्हाला बनवायला हे सगळं कसं काय म्हणजे सुचलं, म्हणजे कसं काय रेसिपीची आयडिया कसं काय आली तुम्हाला हे सगळं
आपण रेसिपीची आयडिया म्हणजे आपण थोडं प्रशिक्षण बी घेतलं बाहेर जाऊन,
कुठं घेतलं?
तिकडे लातूरला घेतलं होतं. पण आपण जास्त म्हणजे तुम्हाला सांगतो, आपण युट्यूबचा जास्त आधार आहे आपल्याला. बघा चना डाळ आहे आता तिला भिजू घातली होती आपण.
कोणती चणा डाळ आहे का सर?
आता ही पाच हजाराची ऑर्डर का चूक करत नाही आपण? बऱ्याच ऑर्डर पाच हजाराच्या येत्या.
हा.
पाच हजाराच्या ऑर्डर आपलं एस टी पार्सल येतं. चाळीस किलो ते एक किलो पर्यंत एकच भाडं लागतं. मग बरोबर दहा हजाराचा माल घेतला की नाही, एस टीचं भाडं बरोबर त्यांचं निघतंय.
हा. हम्म.
आणि आम्हाला एस टी स्टँड इथनं पन्नास किलोमीटर आहे, आम्हाला विचार निघतंय.
हम्म.
तुम्हाला पन्नास किलोसाठी जा जाणे या करायला कोणी नाही. दहा हजाराचा माल घ्यावा, त्यांना व्यवसाय करायला, त्यांनी व्यवसाय करायला आपल्यापासून दहा प्रोडक्ट घेऊन त्यांच्या हाय या किचनमध्ये हाय या भांड्यात त्यांना मी फोनवर पाच प्रोडक्ट घरी त्यांचे तयार करायला लावणार, त्यांना काम करायला लावणार.
हा. हम्म. म्हणजे हा.
डेली काम केल्यावर लय एक नंबर आहे माणसांना, लक्षात आलं पाहिजे.
मग एवढा कर्जाचा डोंगर असताना तुम्ही परत कर्ज काढलं व्यवसायासाठी एक लाख रुपये.
हा मग काढावंच लागत होतं, व्यवसाय चालूच होत नव्हता, त्याशिवाय कसं चालू करणार पुढे व्यवसाय, जाऊच शकत नव्हता.
हा. हम्म. आणि आणि त्या एक लाखावरती परत पंधरा लाखाचं कर्ज फेडलं.
परत परत फेडलं का पंधरा लाखाचं कर्ज. दुसऱ्या मशिनरी घेतल्या.
आणि ही मशीन आपण कुठून घेतली मग?
ही मशीन आपण पश्चिम बंगालवरून घेतली.
हा.
या मशीनला कमसे कम दीड दोन वर्ष झाले आतापर्यंत. तर मशीनचं आपलं काय आहे बरं का, आपण आपण स्वतः इन्स्टॉल केलं, बसवली होती मशीन.
हा.
तर मशीनचं काय आहे का म्हणून आपला एक तुम्हाला तो पश्चिम बंगालच्या माणसाकडे आपण मशीन घेतली होती, कर्माकार इंजिनिअरिंग वर्कशॉप, ती स्वतः इथं माणूस आलाय.
हा. हा.
मशीन बद्दल ती काय असेल किंमत काय त्याचं तुम्हाला पाहिजे विचारायचं असेल तुम्ही त्यांच्या संग बोलू शकता.
जी नमस्कार, मेरा नाम है सपन कर्माकर और हमारा वर्कशॉप है कर्माकर इंजीनियरिंग वर्कशॉप। ये मशीन की प्राइस ये विदाउट झरने की, ये जो झरना है चलनी है, इसके अलावा मशीन की प्राइस पड़ता है एक लाख नब्बे हजार रुपये। इसमें साथ में मोटर, दो ब्लोअर, ये पूरा फिटिंग का सामान आता है।
हाँ.
साथ में जीएसटी, ट्रांसपोर्ट, इंस्टॉलेशन ये सब लेके ढाई लाख तक ये जाता है। ये अलग है, ये तीस हजार, पच्चीस, तीस, पैंतीस जैसा लाना चाहते हैं, ये पचास हजार है, क्या साइज का है, क्या मोटर लग रहा है, उसके हिसाब से इसका कीमत तय होता है।
हाँ.
ये एक इसका काम ये है, अगर आपका कंकड़ वगैरह कुछ भी होगा तो इसमें कंकड़ अलग हो जाएगा।
इसका क्या काम होता है?
जो आपका रॉ मटेरियल है, जो भी मतलब आपका पक्का माल जो भी आपका बनेगा, चाहे सिंग हो या फिर फुटाने हो या फिर watane हो, तो वो आपको साफ निकलेगा।
हाँ.
अगर आप वहाँ विजिट करना चाहते हो तो एड्रेस आपको मिल जाएगा।
अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्यांना व्यवसाय करायचा असेल त्यांच्यासाठी विकास सुरवसे व्यवसायाची माहिती आणि मार्गदर्शन करणार आहेत. त्यासाठी त्यांचा नंबर आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे किंवा स्क्रीनवरती सुद्धा आपल्याला त्यांचा नंबर दिसत असेल. या नंबरवरून संपर्क करून आपण त्यांच्याशी संपर्क करू शकता आणि व्यवसायाची अधिक माहिती घेऊ शकता. त्यासाठी ते खास काही एक महिन्यातून एक दोन दिवस काढणार आहेत, ज्यांना व्यवसायाची माहिती पाहिजे असेल त्यांच्यासाठी, आणि त्यांना ते माहिती देणार आहेत. व्यवसाय कसा केला पाहिजे, माल कसा बनवला पाहिजे, या संबंधित सर्व सविस्तरपणे ते माहिती देणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आज घरातूनच करता येणाऱ्या छोट्याशा व्यवसायाची माहिती बघितली. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या संबंधित आपला काय प्रश्न असेल तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांना पण शेअर करा, त्यांना सुद्धा ह्या व्यवसायाची माहिती उपयोगाला ठरू शकते. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.